नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र कृषीविकास या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे या पेरूच्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये आपण सर्वप्रथम या लागवडीपासून आपण ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत किंवा पेरूची लागवड करण्यापूर्वी ज्या काही पूर्ण मशागतीचा विषय असू द्या किंवा लागवडीचा जो काही विषय असू द्या, त्या लागवडीची संपूर्ण माहिती आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आपल्याला महत्त्वाचा विषय आहे की ज्या काय आपण गोष्टी पेरूच्या लागवडीमध्ये आपण करणार आहे किंवा लागवडीपासून आपल्याला काय नियोजन करायचं किंवा लागवड करण्यासाठी आपल्याला शेतजमीन कशी पाहिजे किंवा रानाची मशागत कशी पाहिजे किंवा लागवडीची व्हरायटी, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा आणि आपण चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या एका एकराच्या पेरूच्या पिंक तैवान या व्हरायटीच्या प्लॉटमध्ये, तर व्हरायटीचं नाव मी आता सुरुवातीला आपल्याला सांगितलं की व्हरायटी पिंक तैवानच का, लखनौ व्हरायटी या मार्केटमध्ये जातात बऱ्यापैकी, ह्या अशा बऱ्याचपैकी एक 3-4 व्हरायटी चांगल्या मार्केटमध्ये चालतात. पण शेतकरी मित्रांनो, पिंक तैवान ही व्हरायटी अशी आहे की व्हाईट तैवान आणि पिंक तैवान अशा 2-3 व्हरायटी ज्या काही मार्केटमध्ये चांगल्या चालतात. आणि ह्या चांगल्या चालण्याचं कारण असं की ह्यामध्ये सीडचं प्रमाण म्हणजे बियांचं प्रमाण कमी येतं आणि मार्केटमध्ये ह्याची टेस्ट जी आहे ना, टेस्ट वेगळी येते, टेस्ट अतिशय सुंदर येते मार्केट म्हणजे खायला एक चांगली टेस्टी माल लागतो हा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण ह्या पिंक तैवानची व्हरायटी नक्की एकदा म्हणजे आपल्या शेतामध्ये जर लावणार असेल तर पिंक तैवानची म्हणजे लागवड करून बघा. शेतकरी मित्रांनो, आपण त्यानंतर आपण बघणार आहे की पिकामधलं अंतर आपण किती ठेवलेलं आहे, बेडचं नियोजन कसं केलेलं आहे, ड्रिपचं नियोजन कसं केलेलं आहे, पाण्याचं नियोजन कसं केलेलं आहे, शेतजमीन कोणती निवडावी, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि त्या गोष्टींवरती फोकस करून आपण ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून पेरूची व्हरायटी आपण लावणं हे खूप महत्त्वाचा विषय आहे. तर पेरू हे शेतकरी मित्रांनो अतिशय चांगलं पीक आहे. जर आपण चांगल्या ॲव्हरेजवरती काम केलं, उत्पन्न चांगलं मिळवलं तर चांगल्या दरामध्ये जर आपण सांगाल तर आपल्याला लखपती होण्यापासून पेरू हे पीक नक्कीच वाचवणार नाही, कारण आपल्याला चांगले पैसे करून देणार हे पीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, पेरूची लागवड करताना आता ह्या ज्या काही शेतकऱ्यांनी ह्या प्लॉटमध्ये जी लागवड केलेली आहे तर आपण बघताय असं ह्याच्यामध्ये आता ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला सेटिंग कमी दिसेल, पण शेतकरी मित्रांनो ह्याच्यामध्ये आपण हार्वेस्टिंग चालू आहे. ह्या प्लॉटमधला माल 70 ते 80 रुपये पर केजीने आज हार्वेस्टिंग सुरू झालेलं आहे. 3-4 दिवसापूर्वी ह्या प्लॉटमधलं दुसरं हार्वेस्टिंग झालेलं आहे. त्या हिशोबाने आता ह्या शेतकऱ्यांचं पुढचं नियोजन चालू आहे. आता तिसरं चौथं जे काय हार्वेस्टिंग आहे ते उद्या आणि परवा असं हे हार्वेस्टिंग सुरू आहे. आणि फक्त आणि फक्त 12 महिन्यामध्ये ह्या पेरूला या शेतकऱ्यांनी कटिंग म्हणजे बाग धरलेलं आहे आणि तिथून पुढे 2 ते 3 महिन्यामध्ये बाग माल कटिंगला आलेला आहे. ह्या हिशोबाने ह्या पेरूचं नियोजन केलेलं आहे. ह्या शेतकऱ्याला एका कमी क्षेत्रामध्ये उत्पन्न जास्त घ्यायचं होतं, त्यामुळे ह्या शेतकऱ्याने 7 ते 8 फुटाचं मधलं अंतर ठेवलेलं आहे आणि 5 फुटाचं एका झाडाच्या मधलं जे अंतर आहे हे 5 फुटाचं ठेवलेलं आहे. त्या हिशोबाने हे नियोजन केलेलं आहे. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे महत्त्वाचा विषय सांगायचा आहे की पेरूमध्ये लागणारी शेतजमीन कशी असली पाहिजे. सर शेतकरी मित्रांनो, आपल्या पेरूमध्ये शेतजमीन निवडताना काळजी काय घ्यायची, तर पेरूमध्ये आपल्याला निमॅटोडचा प्रॉब्लेम हा जास्त दिसतो. त्यामुळे शेतकरी आतापर्यंतचे जे काही प्लॉट निघलेले आहेत ते प्लॉट आपणाला निमॅटोडमध्ये निघलेले आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण निमॅटोडची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता ह्या शेतजमीन कशी निवडली पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, आपण काळी, पूर्ण काळी अशी जमीन असेल तर ती जमीन निवडू नका. शेतकरी मित्रांनो, आपण जमीन निवडताना ही खडकाळ असणारी जमीन, पण त्या भागामध्ये आपल्याला पाण्याचं पण प्रमाण, उन्हाळ्यामध्ये पाण्याचं नियोजन झालं पाहिजे. अशा हिशोबानं आपण शेतजमीन निवडताना आणि त्या हिशोबानं पुढचं नियोजन करा. काळ्या जमिनीमध्ये का आपण नको म्हणतोय, तर काळ्या जमिनीमध्ये निमॅटोडचं प्रमाण वाढतं झाडामध्ये. झाडांना पाणी जास्त जर पाण्याची जर साठवण जर पाण्याची जास्त होत असेल तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला निमॅटोडचा जास्त प्रॉब्लेम आपल्याला पेरू या पिकामध्ये दिसतो. पेरू पिकामध्ये आज मार्केटमध्ये खूप औषधं अशी आहेत की निमॅटोड, तर ह्या काळ्या शेत जमिनीमध्ये आपल्याला हा प्रॉब्लेम येतो. मार्केटमध्ये आपल्याला बरेच औषधं आज दिसत आहेत, त्या औषधांचा आपण योग्य वापर करून आपण निमॅटोड ह्या पेरू या पिकाला निमॅटोडपासून वाचवू शकतो. आणि त्याचा आपण चांगला फायदा असा की झाडं जर आपण ह्या आता पहिल्याच एकाच वर्षाची रोपं आहेत, तर ह्या रोपांची एवढी वाढ झालेली आहे. आता तुम्ही बघता एवढी एवढी वाढ झालेली आहे ह्या पेरूची. तर आपण पहिल्या पिकामध्ये जर एवढं आपण उत्पन्न काढू शकत असेल तर आपण तिसऱ्या चौथ्या पिकामध्ये प्लॉटला आपण चांगलं निमॅटोडचं काळजी घेऊन आपण झाडं चांगली मोठी करा. ह्या शेतकऱ्यांना जास्त उत्पन्न पाहिजे होतं, ह्यांनी एका एकरामध्ये कमी अंतर ठेवून जास्त उत्पन्नावरती भर दिलेला आहे. तर ह्या शेतकऱ्यांनी पण तीच काळजी घेतलेली आहे की ह्या शेतकऱ्यांचं जास्त लक्ष हे निमॅटोडमध्ये, की ह्यांचं जे काय प्रॉब्लेम येतात ते निमॅटोडमध्ये, ह्यांना पण तो प्रॉब्लेम दिसलेला आहे. त्या प्रॉब्लेमवरती ह्यांनी ऑर्गॅनिकमध्ये किंवा एक रासायनिकमध्ये, सेंद्रिय शेतीमध्ये आणि रासायनिकचं जे काय औषध आहे त्याचं कॉम्बिनेशन करून ह्या प्लॉटला त्यांनी वाचवण्याचा चांगला प्रयत्न केलेला आहे. तर चला तर मग मी तुम्हाला आता ह्या प्लॉटमध्ये ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत त्या हा प्लॉट दाखवतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती ह्या प्लॉटमध्ये देतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता ह्या प्लॉटला फॉर्म लावलेला आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्या प्लॉटचं कटिंग सुरू आहे. एकदम मस्त ॲव्हरेज निघलेला आहे प्लॉटमध्ये. 250-300 ग्रामचा हा पेरू पहिल्या पिकामध्ये चांगलं ॲव्हरेज, चांगलं उत्पन्न आणि प्लस शेतकरी एकदम खुश आनंदी आहे का तर दर चांगला मिळालेला आहे. वरचं पण सेटिंग झालेलं आहे. शेतकऱ्याचं म्हणणं आहे की जेवढं अजून काय सेटिंग होईल तेवढं सेटिंग करायचं आणि पहिल्या पिकामध्येच आपल्याला जेवढं काय पैशाचं उत्पन्न जे काय घेता येईल, पैसे जेवढं कमवता येतील तेवढं आपण पैसे कमवून ह्याच्यामध्ये चांगला चांगला पैसा कमवायचा, असं त्यांचं म्हणणं ह्या शेतकऱ्यांचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघा तुमच्या समोर आहे फॉर्म किती लावलेला आणि माल कटिंग झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, असं नाही की ह्या पिंक तैवानमध्ये एवढं सगळं चांगलं सेटिंग करून ह्या प्लॉटमध्ये आपण उत्पन्न चांगलं काढलेलं आहे. 70 ते 80 रुपयाने आज 4-5 टन माल कटिंग झालेला आहे. चांगले पैसे 3-3.5 लाख रुपये झालेले आहेत. अजून त्याच्यापेक्षा पण जास्त पैसे होतील. आणि साईजचा जर विषय काढला तर तुमच्या समोर आहे काय काय साईज लेवल झालेलं आहे मालाचं. फॉर्ममुळं अगदी अतिशय चांगल्या क्वालिटीचा माल निघतोय. आता तुमच्या समोर हा ओपन फॉर्मचा माल आहे, एकदम क्लिअर अशी ह्याचा फॉर्म आपण ह्याचा फॉर्म काढलेला आहे शेतकऱ्यांनी. तुम्ही बघा, अतिशय सुंदर अशी क्वालिटी ह्या मालाची आलेली आहे.
तर निमॅटोडच्या कंट्रोलसाठी शेतकरी मित्रांनो, आपण मार्केटमध्ये असणारी औषधं वापरा. पेरूमध्ये काळजी घेण्याचा विषय फक्त आणि फक्त तो निमॅटोडचा आहे. आता राहिला विषय अंतराचा, तर तुम्ही बघू शकता या शेतकऱ्यांनी 8 फूट अंतर ठेवलेलं आहे. पण तुम्हाला जर ब्लोअरच्या माध्यमातून अधिक चांगली मोठी शेती जर 4-5 एकरापर्यंत जर शेती करायची असेल त्यामुळे हे जे पेरूची, तर शेतकरी मित्रांनो तुम्ही 10 फुटाचं अंतर ठेवा. त्यामध्ये आपण तुम्ही ब्लोअरच्या माध्यमातून ही आपण स्प्रे घेऊ शकता. कमी वेळामध्ये तुमचं वेळ पण वाचेल आणि लेबर खर्च पण वाचेल. त्या हिशोबाने आपल्याला नियोजन करता येईल. 10 बाय 5 वरती जर आपण पेरू लावला तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पिंक तैवान पेरूमध्ये अजून काय माहिती हवी असेल तर आपण हा एक पार्ट पहिलाच ह्या व्हिडिओमध्ये अपलोड करतोय. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या पुढचा व्हिडिओ पण ह्या पेरूच्या प्लॉटमधला टाकणार आहे की या पेरू प्लॉटमध्ये अंतर्गत मशागत आपण कशा प्रकारे केलेले आहे. तुम्हाला जे काही इथं पाचट दिसतंय हे बघा, हे जे पाचट गाठींचा आपण पाचट मल्चिंग केलेलं आहे. तर ह्याचा असा प्रॉब्लेम झालेला की या वर्षी पाऊसकाळ म्हणजे गेल्या वर्षी पाऊसकाळ कमी झाला होता, पाण्याचा भयंकर मोठा प्रॉब्लेम होता. ह्या शेतकऱ्याकडून चांगलं नियोजन म्हणता येईल तर हे शेणखत आपण टाकलेलं आहे. का टाकलेलं आहे शेणखत, तर ह्याच्यामध्ये गारवा चांगला राहावा, उन्हाळ्यामध्ये बाग धरली होती, पाण्याचं प्रमाण कमी होतं, त्या हिशोबाने ह्याचं नियोजन झालेलं आहे सगळं. पाणी हे बघा तुमच्या हिशोबाने. आणि दुसरी एक गोष्ट अशी की पाचट गाठी आपण खाली टाकल्यामुळं त्यानंतर खाली जे काही आपले गांडूळ खतं हे आहेत त्यांना पण काही कसल्या प्रकारचा गारवा राहिल्यामुळं कसल्या प्रकारचा धोका झालेला नाही. ह्या शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीमध्ये पण थोडं लक्ष दिलं आहे, सेंद्रिय करून ह्यांनी रासायनिक पण थोडं वापरलेलं आहे. त्या हिशोबाने पेरू हा पीक असा आहे की याला फुगवणीसाठी आपल्याला जास्त त्रास घ्यावा लागतो. फुगवण जेवढी फास्ट म्हणजे जेवढा आपण झाडाला फुगवणीला जेवढं खायला द्याल तेवढं प्रमाणात आपल्याला फुगवण झालेली जास्त दिसते. त्या हिशोबाने पेरूमध्ये काळजी घ्यावी लागते. तुम्ही बघू शकता किती फॉर्म बसलेले आहेत एका रोपाला, तुमच्या समोरच आहे. आज या पहिल्या पिकामध्ये एवढं चांगलं उत्पन्न आणि हे म्हणजे क्वालिटी पण चांगली काढलेली आहे पहिल्याच पिकामध्ये, त्यामुळे शेतकरी एकदम खुश आहे. पुढल्या पिकाला शेतकरी एकदम चांगलं उत्पन्न नक्कीच घेणार, कारण पहिल्या वर्षी चांगले पैसे झालेले आहेत. आणि थोडासा पिवळापणा दिसत होता, आपण ह्या प्लॉटला आपण फेरसची डिफिशियन्सी मॅग्नेशियम दिलेला आहे, फेरस दिलेला आहे आणि त्यानंतर आता ह्याच्यामध्ये ड्रिपके पण दिलेला आहे. त्या हिशोबाने फुगवण चालू आहे आणि थोडासा पिवळापणा जास्त होता, आता तो कंट्रोलमध्ये आलेला आहे. तर अशा प्रकारे हा पेरूचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कसा वाटला आजचा हा पेरू पिंक तैवान या पेरू प्लॉटमधला व्हिडिओ, तर तुम्ही नक्कीच मला कळवा. तुमचा खूप मोठा सपोर्ट हा कृषी विकासला होतोय. एवढ्या कमी वेळामध्ये तुम्ही भरघोस असं प्रेम मला चॅनलच्या माध्यमातून दाखवताय आणि तुम्ही मला एवढं म्हणजे एवढ्या जणांचा मला फोन येतात, मेसेज येतात आणि त्यांच्यापर्यंत मी पोहोचतोय, तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचताय, ह्या गोष्टीचा मला जास्त अभिमान आहे. मला म्हणजे चॅनलच्या माध्यमातून बाकी काय विशेष असं काय नाही, मला मी प्रॉपर असा तुम्ही मला बऱ्याच जणांचा फोन आला की तुम्ही सर कुठला आहे, मी अकलूज, माळशिरस तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातला अकलूज या ठिकाणापासून एक 10 ते 15 किलोमीटरच्या अंतरावरती श्रीपूर हे गाव आहे, तिथलाच आहे मी. तुम्हाला मी मोबाईल नंबर माझा दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करताय. जर काय तुम्ही नवीन असाल, तुमच्या नगर भागातून किंवा संगमनेर भागातून बऱ्याच पेरूची माहिती आमच्यापर्यंत येते, तिकडे जास्त लागवड असते. तर तुमच्याकडची पण माहिती आम्हाला किंवा नाशिक, नागपूर या भागामध्ये जे काय आहे, तर तुम्ही तुमची माहिती पण आमच्यापर्यंत कळवा. मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतोय, तुम्ही पण माझ्यापर्यंत नक्कीच पोहोचा. कशी वाटते आपली माहिती, कसा वाटतं या कृषी विकासचं तुम्हाला मार्गदर्शन, तुमच्याकडून ज्या काही गोष्टी शिकायला भेटतात तुमच्या फोनवरती मी नक्कीच तुम्हाला समजून सांगेन, तुमच्याकडून बरं शिकेन. तर शेतकरी मित्रांनो, असंच प्रेम, असंच सहकार्य मोलाचं आपलं या कृषी विकासला असू द्या. चला तर मग नंतर भेटूया आपण पुढच्या एका कुठल्या तर अशा चांगल्या मोठ्या प्लॉटमध्ये, चांगल्या व्हिडिओमध्ये. तर नक्कीच असंच प्रेम असू द्या. खूप खूप धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
पेरू छान.
ओके.